नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या. आता यांना देखील तीन हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहेत आणि राज्य सरकारच्या सहा मोठ्या घोषणा, राज्य सरकारचे तीन मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मोठा बदल करण्यात आला. लाडकी बहीण योजनेमध्ये सात पॉईंट सात लाख महिलांना आता फक्त पाचशे रुपये मिळणार. पुढे पाहणार आहोत कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस मध्ये शेतपीक नुकसानीसाठी कुठे तीन तर कुठे सात वेळा मदत जाहीर झाली आहे. या मदतीपोटी आठशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्यापैकी सातशे सहा कोटी रुपयांची रक्कम ई के वाय सी केल्याने पोर्टलवर अपलोड करण्यात आली. यातील एकशे सेहेचाळीस कोटी रुपये अदा करणे बाकी आहे. तर ई के वाय सी केली नसलेल्या एक लाख आठ हजार लाभार्थी शेतकऱ्यांना पासष्ट पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांचा फटका बसणार. ई के वाय सीचे दीडशे तर बिगर ई के वाय सीचे पन्नास कोटी प्रलंबित. डीबीटीची पद्धत आल्यावर शेतकऱ्यांच्या नशिबी बँकेच्या खेटा. गायदूध उत्पादकांना तीन टप्प्यांमध्ये मिळाले चाळीस कोटींचे अनुदान. शेवटच्या टप्प्यात साडेसतरा कोटी लाभधारकांच्या खात्यावर निधी वर्ग करण्यात आला. तूर हरभऱ्यांची दरकोंडी कायम, आवक मंदावली, भाव वाढत नसल्याने आवक मंदावली आहे. सध्या सरासरी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये क्विंटल तूर विक्रीसाठी येत आहे, तर हरभऱ्याची आवक जवळपास तीनशे पन्नास क्विंटलवर होत आहे. यंदा लग्नघरात सोने चांदीच्या दागिन्यांची पंचवीस टक्के महागाई, लग्न खर्चाचा ताळेबंद बिघडला. दोन वर्षात दागिन्यांवरील खर्च सत्तर हजारांनी वाढला आहे. आजचे सोने आणि चांदीचे दर लाईव्ह तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकरी आधीच संकटामध्ये आहेत, त्यामध्ये व्यापाऱ्यांकडून देखील पिळवणूक होत आहे. वाशिम बाजार समितीतील प्रकार. गुड फ्रायडेच्या सुट्टीनंतर शनिवारी देखील धान्य खरेदी बंद. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. वादळासह पावसाने दानादान, पुढचे तीन दिवस अवकाळीचे. सोसाट्याच्या वाऱ्याने आंब्यांचे मोठे नुकसान, झाडे उखळून पडली आहेत. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. जिल्ह्यामध्ये एकशे सहा विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली. जिल्हा परिषद लाभार्थी शेतकऱ्यांकडून सुरू होणार कामे, चार लाख रुपये अनुदान मिळणार. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. नियमांचे उल्लंघन कराल तर वाळू डेपो होणार आता रद्द, महसूल मंत्र्यांचा इशारा. राज्यातील सत्तावन्न वाळू डेपोंना नोटीस देण्यात आली. मार्च एंड नंतर शेतकरी पीक कर्जासाठी बँकेत जात आहेत. याशिवाय मागील आठवड्यात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे अनुदान, पीक विमा आणि अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहे आणि ही अनुदानाची रक्कम काढण्यासाठी शेतकरी बँकेत जात आहेत. परंतु पीक कर्ज थकबाकीदारांची खाती बँकेकडून होल्ड केल्यामुळे पैसे काढता येत नाहीत.
त्यामुळे शेतकऱ्यांचे खाते होल्ड न करता हाती पैसे द्या, अग्रणी बँक व्यवस्थापकांनी दिल्या अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना. मुख्यमंत्र्याचे लाडक्या बहिणींना आणखीन एक गिफ्ट, हजारो महिलांना ई रिक्षा वाटप योजनेला सुरुवात करण्यात आली. राज्यात एकूण आठ जिल्ह्यात पिंक ई रिक्षा वाटप केले जात आहे. यामध्ये नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर, त्यासोबतच अमरावती या आठ टप्प्याटप्प्याने पिंक रिक्षा गरजू महिलांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पिंक रिक्षांच्या एकूण किमतीपैकी वीस टक्के अनुदान राज्य सरकार देणार असून दहा टक्के रक्कम लाभार्थी महिलांना द्यावी लागणार आहे. तर उर्वरित सत्तर टक्के रक्कम सवलतीच्या व्याजदरावर कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जाईल. राज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपुरामध्ये या योजनेला शुभारंभ म्हणजेच की सुरुवात करण्यात आली. पहिल्या टप्प्यात वितरण नागपुरामध्ये होत आहे याचा आनंद आहे. नागपुरामध्ये दोन हजार महिलांना पिंक रिक्षा दिल्या जातील. लाडकी बहीण योजनेसारखीच ही पिंक ई रिक्षा योजना आहे. तुम्हाला रिक्षा मोफतमध्ये पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्व शेतकऱ्यांसाठी धान बोनस वीस हजार रुपये हेक्टरी अनुदान याबद्दलची आजची महत्त्वाची अपडेट आहे. बोनससाठी नोंदणी केलेल्या नावाची पडताळणी सुरू करण्यात आली. पंचवीस हजारांवर नाव कमी होण्याची शक्यता, ती पण एका जिल्ह्यातील. बोनसच्या लाभांसाठी केली होती नोंदणी. आता शेतकरी मित्रांनो वीस हजार रुपये बोनस शासनाने जाहीर केला होता. पडताळणी झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या नवीन याद्या येणार आहेत आणि याद्या आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा करण्यात येईल. लाडक्या बहिणींना पाचशे की एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार एप्रिलचा हप्ता आपण पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळेल. एकाही पात्र भगिनीस म्हणजेच की लाडक्या बहिणीस या योजनेतून वगळण्यात आले नाही. त्या महिलांना योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपये दर महिन्याला मिळेल. तर ज्या महिला इतर शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत त्या योजनेची रक्कम एक हजार पाचशे रुपयांपेक्षा कमी असेल तर महिलांना उर्वरित फरकांची रक्कम वितरित करण्यात येत आहे. तर नमो शेतकरी महासन्मान योजनेतून दर महिन्याला एक हजार रुपये लाभ घेणाऱ्या सत्याहत्तर लाख चार हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकांचे पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून उर्वरित रक्कम देण्यात येईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. त्यासोबतच लाडक्या बहिणींना या महिन्याचा हप्ता येत्या दहा दिवसात खात्यात जमा होईल. अनुदान कोणतेही असो, आता ई के वाय सी केल्याशिवाय अनुदान बँक खात्यात जमा होत नाही. त्यामुळे जवळपास शासनाच्या सर्व योजनांच्या वेगवेगळ्या अनुदान लाभांसाठी ई के वाय सी करावी लागत असून महाकेंद्र चालकांना त्यामुळे सुगीचे दिवस आले आहेत. शासनाने प्रत्येक योजनेसाठी परत परत ई के वाय सी करण्याची गरज भासणार नाही याची व्यवस्था करणे गरजेचे आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करून कळवा.
कृषी विभागातर्फे खरीप हंगामापूर्वी शेतकरी बैठक. खरीप हंगामात बी बियाणे खरेदी करताना बोगस बियाण्यांपासून सावधानता बाळगणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांसाठी शेवटची अपडेट खूप महत्वाची आहे आणि मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार. राज्यात यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे आणि या तीन जिल्ह्यांमधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांचा अग्रिम मिळणार. खरीप दोन हजार चोवीस हंगामामध्ये पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई चार ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणार आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपये काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार चौदा एप्रिल पर्यंत राज्यभरात एक हजार चारशे कोटी रुपयांच्या दरम्यान नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आणि उरलेल्या नऊशे आठ कोटींपैकी काही रक्कम जमा होण्याच्या प्रक्रियेत आहेत, तर उरलेली रक्कम काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अपडेट आहेत. व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. सत्तावीस हजार लाडक्या बहिणी ठरल्या अपात्र. शेती, कार, बंगला, नोकरी तरीही योजनेचा लाभ घेत होत्या. आता कारवाई होणार. महिलांकडून पैसे परत घेतले जातील. आतापर्यंत महिलांच्या खात्यात नऊ हप्ते वळते करण्यात आले, म्हणजेच की तेरा हजार पाचशे रुपयांची ही रक्कम आता परत करण्याची प्रक्रिया महिलांकडून सुरू झाली आणि ही संख्या पुढील काही काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पुढील हप्त्यांमध्ये एकवीसशे रुपये येणार की नाही याची माहिती तुम्हाला सर्वात पहिले आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल.
अनुदान वाढल्याने बांधकामांना गती, सात हजार पाचशे अडुसष्ट घरकुल लाभार्थ्यांना याचा फायदा होणार. अक्कलकोट तालुक्यातील सर्वसामान्यांना लाभ मिळाला. प्रत्येकी पन्नास हजार रुपयाचे घरकुलामध्ये अनुदानात वाढ करण्यात आली. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, दोन लाख अठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार अठ्याहत्तर कोटी पीक विमा. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. गतवर्षी खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यात पडण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना व्यापक स्तरांवरील नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसानीच्या पंचवीस टक्के पीक विमा देण्यात येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर अर्ज दाखल केला त्यांना पीक विमा हा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील, तुमच्या जिल्ह्यातील देखील अपडेट आहे. गिग प्लॅटफॉर्म कामगारांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करा. नोंदणी नंतर शासनाच्या विविध योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. आवश्यक कागदपत्रे यामध्ये आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक असलेले मोबाईल नंबर, बँक खाते तपशील लागणार. आणि कोण अर्ज करू शकतो यामध्ये पात्रता काय, तर सोळा ते एकोणसाठ वयाच्या आत तुम्ही अर्ज करू शकता. आयकर भरणारा नसावा, त्यासोबतच ई पी एफ ओ व ई एस I C चा सदस्य नसावा. कोण अर्ज करू शकतात म्हणजेच की नोंदणी करू शकतात, या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण पीक विमा दोन हजार चोवीस नवीन बावीस जिल्ह्यांच्या याद्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला आत्ताच लाईक करा. सावित्रीच्या लेकींना मानव विकास मिशन कडून सायकलीचे वाटप करण्यात आले. दोन हजार पाचशे बावन्न विद्यार्थिनींना मिळाल्या सायकली. योजनेचे विद्यार्थ्यांसह पालकांकडून स्वागत. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. मांजरा कारखान्याचा ऊसाचा अंतिम भाव तीन हजार पाच रुपये. दोनशे पाच रुपयांचा शेवटचा हप्ता ऊस उत्पादकांच्या खात्यावर आज जमा करण्यात आला. सोयाबीन दर साडेचार हजारांवर, हरभरा तुरीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. दोन दिवसात सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाली असल्याचे व्यापारी म्हणाले. यंदा खरीप हंगाम सात पॉईंट एकावन्न लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी प्रस्तावित. कृषी विभागाचे नियोजन एक पॉईंट चोवीस लाख क्विंटल बियाणे, खते, बियाण्याचे दर वाढण्याची शक्यता. बाजार समितीत कांद्याची ढीग आवक वाढली, भावही घसरले. इंदूर, अहमदाबाद मार्केटमध्ये देखील शेतकऱ्यांची धाव, काही शेतकऱ्यांची साठवणुकीवर आहे भर. आता नवीन कांदा बाजारामध्ये येत असल्याने आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी भाव तीनशे ते पाचशे रुपयांनी घसरल्याचे चित्र पाहायला मिळते. सध्या नऊशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे.
नऊ ते तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शासनाच्या सरसकट मदत धोरणानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. मात्र बोरखेड येथील अनेक पात्र शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळण्याने नाराजीचा सूर उमटत आहे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी बारा हजार रुपये शाहू महाराज रुग्णालयात लाभार्थ्यांसाठी नोंदणी सुरू आहे. पंधरा हजार रुपये साहित्य खरेदी केले असेल तर तुम्हाला मिळणार. कशा प्रकारे या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकतात, अर्ज, नियम, पात्रता संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.